Audio Jungle.
India TV9 News Maharashtra.
पत्रकार सुरक्षा समितीचे प्रदेशाध्यक्ष यशवंत पवार यांचा वाढदिवस पत्रकार दिनी म्हणजेच 6 जानेवारी रोजी असतो. महाराष्ट्र राज्यातील पत्रकारांच्या प्रश्नावर उभं आयुष्य खर्ची घालणाऱ्या आणि पत्रकारांसाठी कायम संघर्ष करणाऱ्या पत्रकार सुरक्षा समितीचे प्रदेशाध्यक्ष यशवंत पवार यांचा वाढदिवस पत्रकार दिनी असल्याने पत्रकारांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले होते. पत्रकार सुरक्षा समितीचे प्रदेशाध्यक्ष यशवंत पवार यांनी महाराष्ट्र राज्यातील पत्रकारांच्या न्याय हक्कासाठी पत्रकारांचा लढा उभा करून महाराष्ट्र राज्यातील पत्रकारांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला आहे. पत्रकार सुरक्षा समितीचे प्रदेशाध्यक्ष यशवंत पवार यांनी गेल्या 8 वर्षांपासून ज्येष्ठ पत्रकार सन्मान पेन्शन योजना, पत्रकारांसाठी विमा योजना, घरकुल योजना, आरोग्य योजना, यादीवर नसलेल्या साप्ताहिक वृत्तपत्रांना पूर्वीप्रमाणे जाहिरात, खंडणी यासारखे गंभीर गुन्हे दाखल असलेल्या पत्रकारांची स्वतंत्र अधिकाऱ्यांमार्फत चौकशी, राज्यातील पत्रकारांची शासन दरबारात नोंदणी, यादीवर नसलेल्या साप्ताहिक वृत्तपत्रांच्या संपादकांना दरमहा 20,000 पेन्शन, महाराष्ट्र राज्यातील यूट्यूब आणि पोर्टलला शासकीय मान्यता, पत्रकारांवर होणारे हल्ले, धमकी, मारहाण आदी विषयांसह महाराष्ट्र राज्यातील पत्रकारांच्या न्याय हक्कासाठी प्रदेशाध्यक्ष यशवंत पवार यांनी आपलं उभं आयुष्य खर्ची घातलं असून महाराष्ट्र राज्यातील पत्रकारांच्या मूलभूत प्रश्नांसाठी चळवळ उभी केली आहे. 6 जानेवारी पत्रकार दिनी प्रदेश अध्यक्ष यशवंत पवार यांचा वाढदिवस असतो. सोलापूर येथे प्रदेशाध्यक्ष यशवंत पवार यांचा तब्बल 57 किलोंचा हार, शाल आणि पुष्पगुच्छ देऊन भारतीय दलित पॅन्थरचे अध्यक्ष अंबादास शिंदे, उच्च न्यायालयाचे ज्येष्ठ विधिज्ञ संजीव सदाफुले, सेवानिवृत्त पोलीस अधिकारी अरुण कदम, कामगार नेते ज्येष्ठ संपादक विष्णू कारमपुरी, ॲडव्होकेट दिलीप जगताप, दलित चळवळीचे नेते तथा ज्येष्ठ पत्रकार डॉक्टर कीर्तिपाल गायकवाड यांच्या हस्ते आणि पत्रकार सुरक्षा समितीच्या पदाधिकारी आणि सदस्यांच्या उपस्थितीत यशवंत पवार यांचा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी पत्रकार सुरक्षा समितीचे मराठवाडा विभाग कार्याध्यक्ष प्रवीण राठोड, पश्चिम महाराष्ट्र कार्याध्यक्ष तानाजी माने, जिल्हा संघटक सादिक शेख, मोहोळ तालुका अध्यक्ष बंडू तोडकर, उपाध्यक्ष शुक्राचार्य शेंडेकर, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख श्रीकृष्ण देशपांडे, दैनिक अब तकचे संपादक प्रसाद जगताप, दैनिक लोकशाही मतदारचे संपादक अक्षय बबलाद, सोलापूर शहराध्यक्ष अन्सार तांबोळी, महिला शहराध्यक्ष रक्षंदा स्वामी, शहर कार्याध्यक्ष राजू वग्गू, शहर सचिव अरुण सिदगिद्दी, सदस्य इम्रान अत्तार, मुजम्मिल काकडीकर, राजकुमार शिंदे, मुबीन खान, बाशा मुजावर, बसवराज कोळी, बाबा काशीद, चंद्रशेखर निम्मल, नितीन साठे, सारंग गुंड, सूरज जगताप, अतुल भोई, वाहिद शेख, इंडिया TV9चे उपसंपादक अजमेर शेख, मोहम्मद तांबोळी, महादेव शेवाळे, अमर डुरके, GK मागासवर्गीय संस्थेचे अध्यक्ष संतोष गायकवाड, लक्ष्मण सुरवसे, संजीव धडके, शहाजी शिंदे, धीरज भुसे, ज्येष्ठ पत्रकार इम्तियाज अक्कलकोटकर, युसुफ पिरजादे, वैजनाथ बिराजदार, अशोक ढोणे, योगीनाथ स्वामी आदी पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.